हाय गाईस, कसे आहात तुम्ही? मी एकदम मस्त आहे बघा. हम्म, तर आज आहे ना आपण कशाविषयी बोलणार आहात म्हणजे आपण आज मी टायपिंग फ्रीमध्ये आणि ऑफलाईनवर कसं शिक ते सांगणार आहे मी तुम्हाला. ऑफलाईनवर आणि फ्री फ्री मे फ्रीमध्ये कसं शिकलो टायपिंग ते सांगणार आहे. तर लास्ट तक ऐकून घ्या आणि तुम्हाला बी समजते की फ्रीमध्ये तुम्ही टायपिंग कसं शिकवू शकता ऑफलाईनवर, ते बी बिना पैसे देणार ते, आणि त्याची एक्झाम बी देऊ शकता तुम्ही. त्याची एक्झामची फी बी मस्त राहते, खूप लय राहते त्याची एक्झामची फी मस्त राहते, त्याला मेहनत बी मस्त करावं लागते, टायपिंग मस्त आणि प्रॅक्टिस बी फुल करावं लागते त्याच्याविषयी. तर मी तुम्हाला याच्यावरच सांगणार आहे की मी टायपिंग फ्री कसं शिकलो ते बी ऑफलाईन. तर पहिलं तर मी पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगलो होतो की मी जेव्हा एज्युकेशन करालो होतो कंटिन्यू, तेव्हा मी एका टाईप इन्स्टिट्यूटमध्ये जॉब केलो. तर तेव्हा मला टायपिंग येत नव्हती, तेव्हा मी टा तेव्हा मला टायपिंग येत नव्हती. तर मी तेव्हापासून म्हणजे मी पहिलं पहिलं जात भला तिथं एक मॅडम आणि एक भैया, भैया म्हणत होते, मी त्याला सर म्हणत नव्हतो, भैया म्हणत होतो, काय म्हणत नव्हते. पण अजून एका मॅडमला मी मॅडम म्हणत होतो, म्हणजे तिने माझ्यापेक्षा आता एक एजुड आणि छान सांगत बी होती, छान बोलत बी होती आणि छान बघत बी होती बिचारी मला. तर ते मॅडम आणि ते भैया मला खूप छान सांगलेत. एका बारीला सांगलं कीच मला माइंडमध्ये बसून जावं कसं प्रॅक्टिस करावं आणि पहिलं कोणत्या फिंगरवर कोणतं वर्ड येते, म्हणजे कोणत्या फिंगरवर कोणतं आपलं ए बी सी डीचं शब्द येऊ शकते, ते आधी आपल्याला बारकीपासून बेसिक बेसिकपासून शिकावं लागते. त्याचं मस्त कधी असं मस्त त्याच्या शिक पहिलं पहिलं तर दोन दोन तीन महिने तीन महिने तर आपल्याला त्याला बेसिक शिकायलाच टाईम जाते. तीन महिने तर आपल्याला त्याचं बेसिक शिकायलाच टाईम जाते. तीन महिन्याच्या नंतर छोटे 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 पॅराग्राफ देते. त्या पॅराग्राफ्स वरून वरून आपण स्पीड कसं टाईप करावं ते शिकावे शिकायचं राहते. तर मी ऑफलाईन कसं शिकलो म्हणजे मी जिथं जॉब केलो ना त्याच जागी मला पहिलं स्टार्टिंग तर तिथं जॉबच होती की टायपिंग जे स्टुडंट्स येतात त्याला फी वगैरे सांगावं, तिथं फी किती आहे आणि किती महिन्यापर्यंत तुम्ही किती महिन्यापर्यंत किती फी राहते, तुम्ही हे कोर्स किती महिने शिकू शकता आणि या कोर्सला कंप्लीट करण्यासाठी किती महिने लागते, असं तिथं पुरं इन्फॉर्मेशन देऊन आपणच खुद त्याला टायपिंग शिकवायचं तिथं काम होतं. तर मी तिथं काम करलो. पहिलं तर मला पंधरा एक पंधरा एक या मी फक्त दोन महिन्यामध्ये टायपिंग शिकून घेतलं तिथं. का म्हणजे मी कमसे कम नऊ ते सात वाजेपर्यंत राहत होतो, तर मला फुल टाईम राहत होतं आणि तिथले सर तिथले सर मॅडम बी मला फुल टाईम देत होते. का म्हणजे मी मी शिकून मला दुसऱ्या स्टुडंट्सला जे येतात ना त्याला सांगायचं होतं. त्यासाठी मी काय की आधी शिकून घ्यायचं फुल प्रयत्न करून आधी मी पटापट शिकून घेऊन त्याला सांगायचं मला होतं, तर त्यासाठी मला तिथले सर मॅडम आधी मला शिकवलेत मला शिकवलेत तर मी शिकून घेतलो. फुल इंटरेस्ट बी होतं मला टायपिंगमध्ये. आत्ता बी मला सिस्टम वर्क या नाही गेलं तर सिस्टम वर्क राहू द्या की नाही गेल्यानं फोनमध्ये को कोणतेही टायपिंग राहू द्या, मला फु फुल आवडते टायपिंग आणि सिस्टमविषयी. पण माझं फीड दुसरं होय, सिस्टममधलं माझं फीड नव्हं. तरी बी मला आत्ता बी खूप आवड आहे की सिस्टमवर मला काम करावं, कोणतं बी राहू द्या, बिलिंग राहू द्या, टायपिंग राहू द्या, कोणतंही राहू द्या. तर मी टायपिंग अशा प्रकारे फ्री शिकलो बघा. जिथं जॉब केलो ना, तर मला तिथं ते सर फी घेतलं नाहीत, काय नाहीत, फ्रीमध्ये शिकवलेत बी. आणि मला तिथं म्हणजे मजाकून ते फी घेऊ बी शकत होते एक्झामसाठी, पण माझी परिस्थिती बघून ते एक्झाम फी बी सुद्धा घेतलं नाहीत. एक्झाम फी बी तिथं खूप लय राहते, खूप म्हणजे खूप लय राहते एक्झाम फी बी. ते एक्झाम कवा राहते म्हणतानी, एक्झाम कवा राहते, एक वर्षामधून दोन बार राहते, सहा महिन्याला एक बार एक्झाम राहते ते टायपिंग इन्स्टिट्यूटमध्ये. म्हणजे नाही तिथं टायपिंग हो म्हणजे ज्या दुसऱ्या दुसऱ्या जाग्याहून जिथं बी इन्स्टिट्यूट राहता तिथून तेही एक्झाम घेत येतात. ते बी एक गव्हर्नमेंट सर्टिफिकेट देतात आपल्याला की एक्झाममध्ये ए पास झालेत, एवढ्या एवढ्या मार्कानं पास झालेत म्हणून ते आपल्याला गव्हर्नमेंट सर्टिफिकेट बी देत येतात. तर आपण तिथं फी भरून एक्झाम लिहू शकत्या. आणि एका से ए हर एकाचं सेंटर अलग राहते. म्हणजे नाही आपण जसं एक्झाम कोणती बी लिहत्या ना, कोणती बी गव्हर्नमेंट जॉबचे या कोणती बी एक्झाम लिहित्या की तसंच याचं बी सेम सेम प्रोसिजर राहते. पण याला प्रॅक्टिस फुल करावं लागते. आपल्या प्रॅक्टिस करावं म्हणजे टायपिंग टाईप टाईपची मशीन पाहिजे आपल्यापाशी, टाईपची मशीन. ते एक्झाम देण्यासाठी सिस्टमवर टायपिंग केल्यानं आपल्याला तिथं पास होऊ शकणार आपण. कसं काय म्हणतात सिस्टमवर आपण तेवढं स्पीडमध्ये आपण टायपिंग करू शकणार. आपल्याला तिथं प्रॅक्टिस करावं म्हणजे ते मशीनच पाहिजे. मशीनच लई इम्पॉर्टंट राहते तिथं. आणि त्या एक्झामच्या जागी बी मशीनच राहते. त्या त्या मशीनवर आपले हॉल तिकीट नंबर लास्टचे चार अंक लिहून ठेवलेले राहते आणि आपलं हॉल तिकीट नंबर ते सगळं सगळं काही ते व्यवस्थित आपल्याला करून देतात. आपण जाऊन फक्त तिथं एक्झाम द्यावं. आणि माझं तर तिथं टायपिंग असंच झालं आहे. मी पहिलं तिथं बिना मला काही येणार ते मला काहीच येत नव्हतं. मी पहिलं जॉईन झालो तिथं म्हणजे जॉबसाठी जॉबसाठी मला ते घेतलेत. तेच खुद्द मला शिकू घालून, ते मला फ्रीमध्ये शिकू घालून, फ्रीमध्ये एक्झाम देऊ घालून, पण एक्झाम बी देऊ घालून ते अशाप्रमाणे माझं फ्री टायपिंग मला अशा प्रकारे मला टायपिंग फ्री येते. मी असं शिकून घेतलो फ्रीमध्ये. तर एक्झामला मला ते पैसे का घेतले नाहीत म्हणजे मी आता माझी परिस्थिती तर सांगलोच ना कशी आहे ते पहिल्या व्हिडिओमध्ये, तर तशीच होती तवा बी. तर मला प माझ्यापासून ते एक्झामचं फी घेतलं नाही आता. आणि अजून काय म्हणता नाही, आणि ते एक्झाममध्ये मी पास बी का झालो नाही का झालो नाही म्हणजे मला मला पहिल्या पेपरमध्ये मस्त माझी स्पीड मस्त होती, स्पीड मस्त होती. म्हणजे तिथे एक असं दहा मिनटामध्ये मिनटाप्रमाण राहते तिथं ते. इतक्या मिनटामध्ये इतकं मारावं, इतक्या मिनटामध्ये इतके टाईप करावं, पेजेस म्हणून राहते. तर माझी स्पीड मस्त होती. माझ्या फर्स्ट पेपरमध्ये मला एटी फोर मार्क्स आले होते. फर्स्ट पेपरमध्ये तिथं दोन पेपर राहते, एक आपलं पॅरेग्राफ वाईज राहते आणि एक काय राहते म्हणता नाही, एकामध्ये लेटर्स राहते, ते बी कर्सोमध्ये. ते आपल्याला रायटिंग ओळखून घेऊन आपल्याला लिहावं लागते, आपल्याला लिहावं लागते. ते कर्सोमध्ये रायटिंग देते, लेटर्स राहते आणि त्याच्यामध्ये लेटर रायटिंग और म अजून मस्त मस्त राहतात, पण मला तेवढं आता आता ध्यान नाही. म्हणतात ते टायपिंग आता शिकून बी मी खूप दिवस झाले, म्हणजे वर्ष बी होऊन गेले, एक पाच सहा वर्ष नाही सात वर्ष तर झालंच असेल. मी डिग्रीमध्ये असताना टायपिंग शिकून घेतलो, तर तेव्हापासून मला आतापर्यंत ध्यान नाही की नाही. लेटर राहते आणि जे बी आपल्याला कोणाकोणाला लेटर ते राहतात ना खूप खूप प्रकारचे, ते लेटर पुरे राहतात त्याच्यामध्ये, एक दोन चार तर राहतात कमसे कम. तर मला सेकंड पेपर माझं कशाकून गेले म्हणता आणि त्याच्यामध्ये कर्सो होतं, मी फुल प्रॅक्टिस बी केलो, पण माझं ते कर्सोमध्ये मला ते इंग्लिशचे वर्ड्स परफेक्ट समजना गेलं, त्यासाठी ते माझं सेकंड पेपर राहून गेले. त्यासाठी ते पेपर सेकंड पेपर राहून गेले. तर मला फर्स्ट पेपरमध्ये चांगलेच मार्क आले. माझे सर बी मला म्हणलेत की फर्स्ट पेपर तू चांगलंच केलीस गणी, सेकंड पेपरमध्ये गेले तुझं काय आहे ना, नेक्स्ट टाईमला ट्राय कर म्हणून म्हणले होते. पण आता मला वाटलं की आता जाऊ दे, नेक्स्ट टाईमला काय ट्राय करावं, मला तर कसं रायटिंग समजेना. मी तरी बी मी प्रयत्न केलो, पण नेक्स्ट टाईमपर्यंत नेक्स्ट एक्झामपर्यंत मी त्या ऑफिसमध्ये कामच केलो नाही, त्यासाठी मग नंतर मी ते एक्झाम दिलो नाही. तरी बी मला टायपिंग आत्ता बी खूप आवडते, खूप म्हणजे खूप आवडते. <laughs> चला, अशा प्रकारे मी फ्रीमध्ये टायपिंग शिकून घेतलो. तर तुम्हाला बी असंच कुठं काही मतलब मजावणी जॉबच जॉईन करायची गरज नाही, तुम्ही पैसे देऊन बी शिकू शकता. मी कशा प्रकारे फ्रीमध्ये टायपिंग शिकून घेतलो ते सांगलो माझ्याबद्दल. तर बघा आमचं पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी thank you.